नमस्कार मित्रांनो, MH study अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर तुम्ही इकडे बघू शकतात, नवीन पोलीस भरतीचा रिक्त जागेचा अहवाल जाहीर. तर काही जिल्ह्यांचा रिक्त जागेचा अहवाल जाहीर झाला आहे आणि त्या जिल्ह्यांमध्ये किती पदे रिक्त आहेत, तर याच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघणार आहोत. आणि मुंबई, बृहन्मुंबई जे आहेत तर तिथे यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये पदे रिक्त आहेत, तर त्याच्या संदर्भातही आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. म्हणजे इतके पदे रिक्त आहेत की मागच्या वर्षी जे आता सिलेक्शन झालं मुंबईला मुलांचं, त्याच्यापेक्षा डबल जागा जे आहेत रिक्त आहेत, तर या वेळेस त्या भरल्या जाणार आहेत. तर त्या जागा किती आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्या जागा रिक्त आहेत. फॉर्म भरण्याची तारीख कधी जाहीर होईल, कारण की पोलीस भरतीला सुरुवात झालेली आहेत आणि येणाऱ्या काही काळामध्ये याच्या संदर्भात मी माहिती देणारच आहेत. आणि फॉर्म भरण्याची तारीख कधी जाहीर होईल, तर आजच्या व्हिडिओमध्ये त्याच्या संदर्भात सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहेत. ज्याही मुलांना काही पोलीस भरती संदर्भात डाऊट्स असतील ते मला इथे इंस्टाग्रामवरती फॉलो करून प्रश्न विचारू शकतात. तर ही माझी ID आहे, तर याच्यावरती तुम्ही मला फॉलो करा आणि मला तुमचे जे पर्सनल काही क्वेश्चन असतात पोलीस भरती संदर्भात, तर ते तुम्ही मला विचारू शकतात. आणि या येणाऱ्या काळामध्ये जी नवीन पोलीस भरती होणार आहेत त्याच्यामध्ये महिलांना खूप मोठे चान्सेस आहेत आणि मुलांनासुद्धा आहेत. तर तुम्ही तयारी चांगली चालू राहू द्या आणि तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला इथे विचारू शकता. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकतात महाराष्ट्र शासन तारीख इकडे बघू शकतात. तर बृहन्मुंबईचा आहेत. तुम्हाला हे क्लिअर नसन दिसत कारण की याच्यावर थोडंसं ब्लरनेस आलेलं आहे, तर मी तुम्हाला वाचून सांगतोय. तर इकडे बघू शकतात तुम्ही एकूण किती पदे मंजूर आहेत आणि एकूण किती पदे रिक्त आहेत. तर पदे किती रिक्त इकडे बघू शकतात, 4842 पदे पोलीस शिपायांची रिक्त आहेत, म्हणजेच 5000 जवळपास हे पदे रिक्त आहेत. आणि पोलीस शिपाई चालक पदाची सुद्धा इथे माहिती आलेली आहेत. 787 पदे इथे पोलीस शिपाई चालक या पदासाठी रिक्त आहेत आणि पदे खूप मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत मित्रांनो, कारण की तुम्ही इकडे बघू शकता. आणि यावेळेस जे भरती झाले त्याच्यामध्ये याच्यापेक्षा कमी पदांची झालेली होती, तरी ते मोठ्या प्रमाणामध्ये पदे रिक्त आहेत. आणि आता तुमच्यापैकी काय मुलांचं म्हणणे दुसऱ्या जिल्ह्यांचा रिक्त जागेचा अहवाल कधी येईल, तर संभाजीनगर, नागपूर, नांदेड आणि जे जालना म्हणावं किंवा दुसरे जिल्हे आहेत तर त्यांचं येणाऱ्या 8 दिवसामध्ये रिक्त जागेचा अहवाल येणार आहेत. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यांचा एकाच दिवशी येणार असं नाही होणार. तर आज जर संभाजीनगरचा आला तर 2-3 दिवसांनी दुसऱ्या जिल्ह्यांचे आहेत, तर असं येतच राहणार आहेत. तर त्याच्या संदर्भात मी तुम्हाला सविस्तर माहिती तर देईलच. आणि नवीन पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होणार, तर हे जो मुलांचा प्रश्न आहे तर याच्यावरती मी सविस्तर व्हिडिओ पूर्वी बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती त्याच्या संदर्भात सांगितलेली आहेत. आणि जर तुमचे काही पोलीस भरती संदर्भात डाऊट्स असतील तर तुम्ही मला इथे विचारू शकतात. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर.